Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जालना जिल्ह्यातील जवखेडा येथील ओबीसी कुंभार कुटुंबावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याची माहिती घेण्यासाठी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व ओबीसी नेते प्राध्यापक श्रावण देवरे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. दिल्यानंतर जालना येथे पत्रकार परिषद घेतली. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना सत्तेचा माज चढलेला आहे. गरीब कुटुंबाची जमीन बळकावण्यासाठी त्यांनी अनेकांची घरे उद्ध्वस्त केली आहे. सुत्रे कुटुंबाला संत्रे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही विधानसभेत प्रश्न उपस्थित करू, असं स्पष्ट अभिवचन वडेट्टीवार यांनी दिलंय. या प्रसंगी ओबीसी नेते प्राध्यापक श्रावण देवरे यांनी इशारा दिला की सत्रे संत्रे कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी व त्याच जागेवर त्यांचे पुनर्वसन मिळावे, तेव्हा त्याच जागेवर त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे, अन्यथा सत्तेचा माज चढलेल्या धनदांडग्यांना व जात दांडग्यांना निवडून पुढील निवडणुकीत धडा शिकविल्याशिवाय हा ओबीसी आता शांत बसणार नाही.
आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब, या ठिकाणी उपस्थित आमचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, आमचे ओबीसी संघटनेचे काम करणारे प्राध्यापक देवरे साहेब, आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ओबीसीचे राज्याचे उपाध्यक्ष आणि मला राजाभाऊ राख, इकडे आमचे शेख महमूद साहेब, चंद्रकांतजी दानवे साहेब, माजी आमदार, आदरणीय इकडे सन्माननीय वनले साहेब, ओबीसी नेते, आम आदमी पक्षाचे आमचे जिवाळेजी, हिवाळेजी, बबलूभाऊ चौधरी आणि महिला आमच्या नंदाताई, उपस्थित पत्रकार मित्र हो आणि सोबत गणेशजी राऊत. जरा माफ करा कारण उशीर झाला, कलेक्टरची बैठक होती, कलेक्टरच्या बरोबर सगळे विषय घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा केली. मी आज मुद्दाम दोन विषयासाठी या दौऱ्यामध्ये आलेलो आहे. एक महत्त्वाचा विषय होता, बँकेच्या अधिकाऱ्यांनी लाच न दिल्यामुळे बँकेचं कर्ज मंजूर होऊनही दाभाडे नावाच्या शेतकऱ्याला कर्ज दिलं नाही, ते संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, बरोबर. आणि दुसरा विषय होता की एका आमच्या कुंभार समाजाच्या संत्रे नावाचं जे कुटुंब आहे, ते आमच्या बहुजन समाजाचं कुटुंब आहे, ओबीसी समाजाचं कुटुंब आहे, या कुटुंबाला पीडब्ल्यू डी मध्ये किंवा एन एच I मध्ये जी जागा गेली आणि ही मोक्याची जागा रस्त्यावर आल्यानंतर ही जागेवर या जागेवर रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कुटुंबियाचं लक्ष होतं. त्यांनी ते घर खाली पाडून घर खाली करण्यासाठी करायचा प्रयत्न केला आणि शेवटी त्या कुटुंबाला मारहाण करून जेसीबीच्या सहाय्यानं घर पाडल्याचा आरोप त्या कुटुंबियांनी दानवे कुटुंबियाच्यावर केलेला आहे. ते संपूर्ण मीडिया पुढे, चॅनल पुढे पण त्यांनी त्या आमच्या संत्रे आजीवनी, काय नाव होतं तुमचं, संत्रे नाही, मालती, विमलबाई, विमलबाई बाबूराव संत्रे त्यांनी सुद्धा ती व्यथा त्या ठिकाणी मांडली. आता आपल्याला लक्षात आणून देतो की इथे जालना जिल्ह्यामध्ये सत्तेच्या जोरावर संपत्ती बळकवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी करतायत आणि त्यामध्ये अनेक सत्तेचा दुरुपयोग करत असताना सामान्य माणसाची न्यायाची अपेक्षा आता जी होती ती संपल्यात जमा झाली. अशा प्रकारची अशा प्रकारचं नैराश्य गरीब आणि मध्यमवर्गीय सामान्य माणसावर आले. खरं तर हे प्रकरण यापूर्वी सुद्धा दोन हजार बावीस मध्ये घर खाली करायचा प्रयत्न झाला, मारहाण झाली. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने वेळेस लक्ष घातलं असतं तर आज त्या कुटुंबाला बेघर व्हायची पाळी आली नसती. सत्तेचा माज आणि मस्ती इतपत असावी, त्या जागेची मागणी सुद्धा त्यांनी केली काही पैशाच्या मोबदल्यात, पण ते कुटुंब त्याला जागा देण्यासाठी तयार नव्हते, अशी माहिती मला त्या कुटुंबियांनी दिली. सगळ्यांच्या पुढे जीवाच्या आकांताने ती महिला आपल्याला सगळ्यांना रडताना दिसली, तिच्या डोळ्यातील अश्रू आपल्या सगळ्यांना बघायला मिळाले की एक कलाकार कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, आपल्या कष्टाने मेहनतीने स्वतःचं उदरनिर्वाह चालणाऱ्या कुटुंबाला अशा प्रकारे जागेच्यावर किंवा घरावर डोळा ठेवून जमिनीवर उद्ध्वस्त करणं याचं पाप नक्कीच भोगावं लागणार आहे.
आणि ती सगळी माहिती घेऊन आता मी एस पींना भेटलो, पोलीस अधीक्षकांना, कलेक्टर त्यांनाही आम्ही आमची भेट झाली. आम्ही दोघांनाही सूचना केलेल्या आहेत की ह्यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा. त्यातील एक माणसाचं नाव आता समोर आलेलं आहे आणि त्याला आज उद्या दुपारपर्यंत अटक करून इतरांची नावं आणि त्यातील मग सूत्रधार प्रमुख शोधला जाईल आणि आम्ही शोधून काढू असं पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं. अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी घटना घडत असेल तर ती पुनरावृत्ती त्या घटनेची होऊ नये. तो कोणीही असू देत, कुठल्याही समाजाचा असू देत, पण सत्तेच्या आणि पॉवरच्या जोरावर कोणाला जर कुचलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या मागे आम्ही उभं राहू. विधानसभेतही हा प्रश्न उपस्थित करू आणि त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे मी त्या कुटुंबालाही सांगितलं आणि आपल्या पुढेही सांगतो. जो केवढाही मोठा असेल, चार तारखेला निकाल लागेल, चार तारखेनंतर ही सत्तेची मस्ती पुन्हा काही प्रमाणात उतरलेली दिसेल. माझ्याकडे आज जवळपास दहा निवेदनं आले की ज्या पद्धतीनं गैरमार्गाने जमिनी बळकवण्याचं काम किंवा कारवाई करण्याचं काम आपल्याला या जिल्ह्यामध्ये सर्रास सुरू आहे. रेतीची सर्रास लूट सुरू आहे, रेती माफियांना प्रोटेक्शन देत आहे, अधिकाऱ्यांना मारहाण करून सुद्धा, अधिकाऱ्यावर गाडी चालवून सुद्धा कुठल्याही प्रकारची कडक कारवाई होत नाही. पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीचं उत्खनन झालं पण त्याच्यावर फाईन होत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, ती वसुली होत नाही, संपत्ती जप्त होत नाही, गाड्या जप्ती केल्या जात नाही. रेती माफियांच्या पाठीमागं प्रचंड ताकदीने सत्ताधारी त्याच्या मागे उभे झालेले आहेत आणि त्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे, ते त्यांच्यात पार्टनर आहे. ही परिस्थिती आता जालना जिल्ह्यामध्ये लपून राहिलेली नाही. मला जे माहिती सगळ्याकडून मिळाली त्याच्या आधारे सांगतो आणि मग त्या.